जय भीम, जय भीम. कोण आहे? सुनंदाताईच आहेत का? ताई काढलं का तो काना कापूस? <laughs> नाही ताई, काढलं थोडस ही झाले म्हणले, अं, थोडासा पू भरलाय म्हणले, ते झाकून ठेवलं होतं ना. आता आदर केले, दोन टाइम धुवा म्हणले त्याला आणि बुधवारी या म्हणले. गेले होते आज दवाखान्यात, दवाखान्यात दिवसच गेला माझा.
ताई गाव फिरत होत. फोन आला होता ताई. फोन आल्यानं गरगर फिरला तर. कसे आहेत ताई तुम्ही? तब्येत बरी आहे का सुनंदा ताई? मला आज काय कुणाची बघता आलं नाही, लाईव्ह नाही, कायच नाही. ते दवाखान्यातच दिवस गेला. ओलणी आणली बघा. कापले नाही का? का आपण काढले ते ऑपरेशनच केले ना त्याच, भूल देऊ देऊ. पण ती कापूस चिकटपट्टी लावून सोडलं होतं. मग ती आज का या म्हणलं होतं, मग आज गेले होते. तर ती थोडस हे झाले म्हणलं तर अजून बुधवारी या म्हणले. तर मग थोडा कापूस लावून हे केले. तर आता घरी पण क्रीम दिले तर की लावून धुवा, दोन टाइम धुवा आणि हे करा म्हणले तर क्रीम लावा म्हणले तर. हो. तुमची तब्येत बरी आहे का? लाईट गेली आहे बघा, गरम होऊ आले. मराठीत बोला, मराठीत. सर्वांनी मराठीतच बोला. ताई चहा पाणी झालं का सुनंदा ताई? जय भीम, जय भीम. पल्लवी कशी आहेस? <laughs> मला आज लाईव्ह वर यायला जमलं नाही बघ, दवाखान्यातच गेलाय मला आज दिवस सगळा. दवाखान्यातून चारला आले मी घरी. घरी आले की पाणी सुटलं, डोकं दुखालतं, लय डोकं दुखालतं, येऊन झोपलेच. सांगते कोण आहे, कुठून आहे? आ ताई तुम्हाला बघून चष्माच घालावा लागेल मला. ताई ब्लॉक कराय करायला कोण आहे की ही? पल्लवी आज घेतली का लाईव्ह? किती वाजता घेतलीस? मी सकाळी गेले दहाला दवाखान्यात, तर यायला चारच वाजले. आणि पुन्हा आले तर डोकं दुखायला, जी झोपले झेंडूबाम लावून गोळी खाऊन. मग उठले, पाणी भरले, म्हणलं आता बघा थोड्या वेळ घेऊन लाईव्ह.
केले केले त्याला ब्लॉक. त्या हिरव्या ह्यालाच की. हो का, हसायला चालू केले राजेंद्र भाऊन तर आले आले. बोला, सर्वांचंच खूप खूप स्वागत आहे. <laughs> तब्येतच साधी ना बघा मला असं ह्या महिन्यात. काय तर काय तर काय तर होऊ लागलेच असं की नाहीच बरं. एक दिवस चांगला की दुसऱ्या दिवशी वाईट असं. पल्लवी आज छान भेटले वॉच टाइम पल्लवीला का? खूप वेळ घेतली असेल मग पल्लवीने आज लाईव्ह. किती किती झाले पल्लवी लाईक? शंभर घट झाले मला. बापरे! हा, दहा घंटे मिळाले मला. तुम्हाला मिळाले होय सुनंदाताई? मिळाले पल्लवीला दहा घंटे मिळाले का? बापरे! जय भीम सर्वांना. एक एकदाच का बरं? एक एकदा करा की, एकदाच का करायला? तुला किती भेटले पल्लवी? किती भेटले तुला पल्लवी? गेली का काय? पल्लवी, वॉच टाइम किती भेटला तुला? सुनंदाताई, तुम्हाला पण छान भेटलाय की. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. रमेश दादा, खूप खूप स्वागत आहे. बोला, झालं का चहा पाणी का शेतातच आहेत? झालं का चहा पाणी सर्वांचं? एकदाच <laughs> सर्वांना एकदाच नका विचारू, मग आम्ही सांगतच नाही. एका एकाला विचारा. एकदा सुनंदा ताईला, परत मला, पुन्हा रमेश दादाला, सर्वांनाच विचारा. ताई शेतामध्ये आहे अजून हो का दादा? सुनंदा मॅडम जय भीम असं बोलायचं. ह यूट्यूब फॅमिली क्रांतिकारी जय भीम. रमेश दादा बी एकदा सर्वांना करतात एक साथच. <laughs> सर्वांना एक साथ करतात रमेश दादा पण. झालं का चहा पाणी पल्लवी मॅडम? पल्लवी मॅडम गायब झाली बघा. तीन नंबर लाईक का? Thank you, thank you, धन्यवाद दादा तीन नंबर लाईक केल्याबद्दल. कशी आहे तब्येत? छान आहेत का? माझीच तब्येत बिघडू लागली आहे, मी सर्वांना विचारावे.
ज्योती मॅडम जय भीम. ज्योती कुठं आहे? ज्योती मॅडम कुठे दिसायली तुम्हाला? झालं का चहा पाणी? रीता झालं का चहा पाणी? रीता कुठं आली आहे? न आलेल्या माणसाला विचारला लाव, आलेल्या नाही. कोमल झालं का चहा पाणी? हो का, हाय का? कुठं आहे कोमल? मनानच बोलायला कोमलला, रीताला, ज्योतीला. ज्यांनी आले त्यांना बोला, बोला सर्वांनीच. रमेश दादाला विचारा, मला विचारा. जाण चार थोडे होईल जाईल. <laughs> युट्यूब फॅमिली एक एक कप घ्या सगळे जण चार. बघा रमेश दादानी चहा सहित पाठवले तर. का सत्यपाल भाऊ झालं का चहा पाणी? हाय का आता? गौतम भाऊ झालं का चहा पाणी? सत्यपाल भाऊ आले नाही तर, पुन्हा गौतम भाऊ आले नाही तर कस काय तुम्ही म्हणाला त्यांना? वरी बसलेत का गौतम भाऊ, सत्यपाल दादा, रीता, ज्योती वरी आहेत का? तुम्हाला दिसायलेत काय की वरी? पल्लवी मॅडम मी तुम्हाला हो का? ताई तुम्ही आता म्हणलो नाही का एकट्या एकट्याला विचारा म्हणून, तर विचारतात त्यांनी. हो रमेश दादा, मग मी काय बोलले, आता जिथं जेवढे लाईव्हवर बोलायला त्यांनाच विचारायचं ना. आले नाहीत पुन्हा गौतम भाऊ आले नाहीत, रीता नाही, ज्योती नाही, ह्यांना काय विचारायची गरज? हा पल्लवी आली होती, पल्लवी गेली, पण आहे त्यांना विचारायचं ना. तुम्हाला मला सुनंदाताई आल्या होत्या, पल्लवी आली होती. वरती बसलेत काय की ह्यांना दिसालेत काय की म्हणून विचारलेत असं मला वाटायला. लाईट एक लाईट झाल्या बघा आमच्याकडे. लोड शेडिंग लोड शेडिंग झाली आहे काय की, सारखीच लाईट चालली आहे, कधी कधी फिरते. बोला कोण कोण आहे वरती, खाली या, कमेंट करा, लाईक करा सर्वांनीच.
गेले काही की सगळेजण. लेट एक ना बघा. मी तो आल्यावर आल्यावर सांगू का त्यांना अगोदरच केला जय भीम म्हणून? चालतंय, सांगते. सर्वांनाच म्हणते, आले का सत्यपाल दादा, गौतम भाऊ आले की म्हणते. राजेंद्र भाऊ अगोदरच तुम्हाला जय भीम करून गेले तर चहा पाणी विचारले तर. सांगते सांगते. <laughs> त्यांना येऊ तर द्या, सांगणार आहे, आल्या आल्या सांगणार आहे. सत्यपाल दादाला, रीताला, ज्योती ज्योती तर माझ्या लाईव्हवर दिसणार झाले. ह्यांना सांगते आल्यानंतर. येतील येतील, मी काय एक घंटा ठेवणार आहे लाईव्ह. बघू तोपर्यंत आल्या तर. हो, सांगते, सर्वांना सांगते आल्यानंतर. लाईक केली आहे बरं का, thank you thank you, धन्यवाद. लाईक लवकर केली, बरं झालं, फिरला नाही माझं नेट, लवकर केला ते. आल्यानंतर सांगते की विचारला तो सर्वांनाच. सत्यपाल दादाला सांगते, गौतम भाऊला, रीताला. रीता काही यायची नाही माझ्या लाईव्हवर, येत नाही रीता माझ्या लाईव्हवर जास्त करून.
पल्लवी बी जय भीम केली आणि पळाली, कामात असेल. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया, जय संविधान, जय संविधान. क्रांतिकारी जय भीम दादा बोला, खूप खूप स्वागत आहे. सत्यपाल दादा आले बघा, सत्यपाल दादाला सांगते आता. <laughs> क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम सत्यपाल दादा. लावल्याची आहे बघा. लावा लावा सत्यपाल दादा. राजेंद्र भाऊ तुम्ही येण्याच्या अगोदर जय भीम करून बसलेत बघा. तुम्हाला, गौतम दादाला, रीताला सांगा म्हणलेत, मी सर्वांनाच विचारलो, जय भीम केलो, चहा पाणी विचारलो असं सांगा म्हणलेत. मी म्हणले हो ठीक आहे सांगते म्हणले आल्यानंतर. <laughs> ॲडव्हान्स मध्ये करून गेले तर त्यांनी जय भीम बी केले तर आणि सगळंच. हाय हाय बोला सर्वांनी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सत्यपाल दादा झालं का चहा पाणी, कशी आहे तब्येत? एक एक असं येत राहतील बसून. हाय हाय मराठीत बोला सर्वांनी. सत्यपाल दादा तब्येत वगैरे कशी आहे, चहा पाणी झालं का? नमस्कार नमस्कार दादा नमस्कार, खूप खूप तुमचं स्वागत आहे. बोला चहा पाणी झालं का, कुठून बोलतात? दोन तास बसा लाईव्ह वरती तुम्ही. हो बसते तर, पण हे नेट चालायला पाहिजे ना. नेट चाललं तर बसणार आहे, नेट बंद होत असेल तर मग बंद करणार आहे. दिल्ली दिल्लीवरून आहेत का? बरं बरं बरं, खूप खूप स्वागत आहे तुमचं दादा. दिल्लीवरून बघतात म्हणल्यावर. झालं का चहा पाणी?
बोला सर्वांनीच, कमेंट करा, लाईक करा पटपट. सत्यपाल दादा गेले काय की जेबीम करून? विचारले तब्येत बरी आहे का, चहा पाणी झालं का? बोललेच नाही तर. कुणाला तरी नंबर देऊन तेव्हा नेट संपलं की लगेच टाकायला. हो का? बरं बरं बरं, देते देते. झालं की चहा झाला का? बरं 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 बरं, thank you thank you दादा सांगितलं त्याच्याबद्दल. खूप वेळा मी बोलले, गेला काही की वाटलं तुम्ही. तुम्ही कुठून आहेत? मी लातूरवरून आहे दादा, लातूर. लातूरहून बोलते मी. Thank you thank you, धन्यवाद राजेंद्र भाऊ सपोर्टिंग कमेंटिंग केल्याबद्दल. पिली, ए पिली, लाईक केली आहे. हो का दादा, thank you. काय झालं? काय नाही झालं.